आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज आपण सोमवारचा एक उपाय बघणार आहोत. तुमच्या कुठल्याही कामामध्ये कितीही मोठं विघ्न असू द्यात किंवा बऱ्याच वेळेला असं होतं की खूप महत्त्वाची कामं आपली सुरू असतात आणि अगदी शेवटापर्यंत जातात आणि मध्येच काहीतरी अडचणी येतात किंवा अडथळे येतात आणि त्यामुळं काय होतं की आपला आत्मविश्वास पण कमी होतो आणि काही आपल्या आयुष्यामध्ये चांगलं घडेल ही आशाच आपण सोडून देतो किंवा खूप आपण मेहनत करतो आणि त्याचे आपल्याला त्याचा मोबदला जो आहे तो व्यवस्थित चांगला मिळत नाही किंवा एखादी इच्छा असते आपली, खूप दिवसापासूनची इच्छा असते पण ती पूर्णत्वाला जात नाही किंवा विद्यार्थ्यांच्या बाबतीत जर बघायला गेलं तर ते खूप कष्ट करतात, काही जण खूप कष्ट करतात पण त्याला किंवा त्यांना तसा फायदा होत नाही, बाकीचे जे असतात तेच पुढं जातात किंवा स्वतःला तसं यश मिळत नाही. तर बघा, प्रत्येक कामासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. कोणीही हा उपाय करू शकतात, स्त्री, पुरुष, अविवाहित महिला, विधवा महिला, कोणीही हा उपाय करू शकतात. मुलांची मुलींची लग्न जमत नाहीयेत, संतती प्राप्ती होत नाहीये, यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. प्रॉपर्टीची कामं अडकलेली आहेत तर त्या कारणासाठी पण तुम्ही हा उपाय करू शकता. तर बघा, कसा उपाय करायचा आहे, कुठे करायचा आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. अत्यंत सोपा उपाय आहे पण प्रभावी उपाय आहे. अवश्य तुम्ही हा करू शकता किंवा एखादी तुमची इच्छा आहे ती पूर्ण होत नाहीये त्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. फक्त पूर्ण श्रद्धेने आणि भक्तिभावाने आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता बघा, सोमवारच्या दिवशी आपण जे उपाय करत असतो तर ते अतिशय प्रभावी असतात, कारण आपल्याला माहीत आहे जे महादेव आहेत ते आपल्या भक्तांच्या प्रत्येक इच्छा पूर्ण करतात. त्यामुळे जो कोणी पूर्ण भक्तिभावाने श्रद्धेने हा उपाय करेल तर त्यांना नक्कीच यश हे मिळणार म्हणजे मिळणार. तुमची कुठलीही इच्छा असू दे, कठीण इच्छा असू देत, तर तुमची इच्छा ही पूर्ण होणारच. आता स्वतःच्या मुला मुलींसाठी तुम्ही करत असाल हा उपाय तर म्हणजे त्या मुला मुलींना शक्य असेल तर त्यांना करायला लावा, शक्य नसेल तर मुला मुलींसाठी तुम्ही स्वतः करू शकता. पतीच्या प्रगतीसाठी देखील तुम्ही स्वतः हा उपाय करू शकता किंवा पती पत्नीने मिळून देखील हा उपाय केला तरी चालेल. तर आता बघूया उपाय कसा करायचा आहे. तर बघा, महादेवांचे जे उपाय असतात ते आपण प्रदोष काळामध्येच करायचे. प्रदोष काळ म्हणजे सायंकाळी साडेपाच ते साडेसात या वेळेमध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे. प्रदोष काळ जो आहे तो भगवान शिवशंकरांचा अतिशय प्रिय असा काळ आहे.
जी कुठली तुम्हाला उपासना भोलेनाथांची करायची आहे ती आपल्याला प्रदोष काळामध्ये करायची आहे, कारण प्रदोष काळामध्ये केलेल्या उपासना, शिवशंभू शंकरांच्या उपासना या शीघ्र फलदायी असतात. तुम्हाला त्याचं फळ हे खूप शीघ्र मिळतं आणि खूप जास्त पटीने त्याचं तुम्हाला फळ मिळत असतं. त्यामुळे हे उपाय जे आहेत ते आपल्याला प्रदोष काळामध्ये करायचे आहेत आणि हा पण उपाय आपल्याला प्रदोष काळामध्येच करायचा आहे. तर बघा, तुम्ही हा उपाय कुठल्याही सोमवारपासून सुरुवात करू शकता, याला कशाचंही बंधन नाही आहे. तुम्ही आजपासून सुरुवात केलं तरी चालेल, पुढच्या सोमवारपासून सुरुवात केली या उपायाला तरीही चालेल, कुठल्याही सोमवारी तुम्ही या उपायाला सुरुवात करू शकता. आता बघा, हा जो उपाय आहे तो तुम्ही संकल्पयुक्त अकरा सोमवार देखील करू शकता किंवा तुमची काही इच्छा असेल तर ती पूर्ण होईपर्यंत देखील तुम्ही हा उपाय करू शकता. तर बघा, आपल्याला काय करायचं आहे, प्रदोष काळामध्ये शिवमंदिरामध्ये जायचं आहे. शिवमंदिरामध्ये जायच्या आधी आपल्या घरामध्ये, देवघरामध्ये आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपण रोज सकाळ संध्याकाळ दिवा प्रज्वलित करतच असतो, पण बघा, कुठेही मंदिरामध्ये जात असताना सायंकाळच्या वेळेला आधी आपल्या घरातला दिवा जो आहे देवघरामधील तो प्रज्वलित करायचा आणि मगच तुम्ही मंदिरामध्ये दर्शनाला जायचं आहे. तर या उपाय करण्यासाठी देखील आपल्याला असाच दिवा आपल्या देवघरामध्ये प्रज्वलित करायचा आहे, रोज करतो तसाच, आणि मग आपल्याला हा उपाय करण्यासाठी शिवमंदिरामध्ये जायचं आहे. शिवमंदिरामध्ये गेल्यानंतर आपल्याला महादेवांचं दर्शन घ्यायचं आहे, शिवपिंडीचं दर्शन घ्यायचं आहे आणि आपल्याला एक तांब्याचं भांडं न्यायचं आहे. कलश असतो तो न्या तुम्ही आणि घरातून आपल्या पाणी न्यायचं आहे. लक्षात घ्या, आपल्या घरातून नेलेलंच पाणी इथे लागणार आहे आणि असं हे पाणी तांब्याच्या पात्रातून तुम्हाला शिवपिंडीवरती अर्पण करायचं आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असा जप करायचा आहे. बरेच जण असं म्हणतील की मंदिरामध्ये पाण्याची सोय असते, त्यामुळे फक्त आम्ही कलश जो आहे तांब्याचा तो फक्त नेणार आणि तिथलंच पाणी वापरून आम्ही शिवपिंडीवरती जलाभिषेक करणार. तर बघा, हे अत्यंत चुकीचं आहे. कधीही शिवमंदिरामध्ये जाताना जर जलाभिषेक करायचा असेल तर आपल्या घरातील पाणी न्यायचं आहे. खूप न्या असं नाही, तर अगदी थोडंसं न्या पाणी, एखाद्या बॉटलमध्ये भरून न्या, एखाद्या डब्यामध्ये भरून न्या, पण तुम्हाला तुमच्या घरातलंच पाणी न्यायचं आहे आणि तांब्याच्या भांड्यातून तुम्हाला ते पाणी शिवपिंडीवरती अर्पण करायचं आहे. कारण बघा, शिवपिंडीवरती आपल्या घरातील पाणी अर्पण केल्यामुळे ज्या काही समजा बाधा झालेल्या आहेत आपल्या घराला, जे काही नजरदोष झालेले आहे, जे दोष लागलेले आहेत किंवा जे पितृदोष आहेत ते नष्ट होतात. शिवशंभो शंकरांच्या आशीर्वादाने आपल्या घरावरती जे काही संकटे अडचणी येणार असतील ती देखील टळली जातात, दूर होतात. त्यामुळे आपल्या घरातीलच पाणी आपल्याला न्यायचं आहे आणि शिवपिंडीवरती ते अर्पण करायचं आहे. यामुळे शंकराचा कृपा आशीर्वाद आपल्या कुटुंबावरती सदैव राहतो. तर बघा, अशा पद्धतीने जलाभिषेक करायचा आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असा आपल्याला जप करायचा आहे उपाय करत असताना. त्यानंतर तुम्हाला एखादं पांढरं फूल शिवपिंडीवरती अर्पण करायचं आहे. कुठलंही पांढरं फूल तुम्ही अर्पण केलं तरीही चालेल, फक्त केतकीचं फूल जे असतं ते अर्पण करू नका. आता पांढरं फूल मिळालं नाही तर काय करायचं, मंदिरामध्ये अनेक फुलं असतात अर्पण केलेली, ती स्वच्छ धुवून घ्या आणि ते पुन्हा अर्पण तुम्ही केलं तरी चालेल. धोत्र्याचं फूल असू द्यात, मोगऱ्याचं असू द्यात, पण आपल्याला सफेद फूल अर्पण करायचं आहे. याशिवाय बेलाचं पान तुमच्याकडे असेल किंवा धोत्र्याचं फळ असेल तर ते देखील तुम्ही अर्पण करू शकता. तुम्ही तुमच्या घरून जर भस्म नेलेला असेल तर तो भस्म तुम्ही तीन बोटांनी शिवपिंडीला लावू शकता. जेवढं तुम्हाला साहित्य न्यायचं आहे तेवढं नेऊ शकता तुम्ही, पण हे साहित्य नेणं शक्य नसेल तर फक्त आपल्या घरातील पाणी आपल्याला न विसरता न्यायचं आहे. आणि पाणी अर्पण केल्यानंतर शिवपिंडीवरती जलाभिषेक झाल्यानंतर एक पांढरं फूल आपल्याला अर्पण करायचं आहे आणि बेलाचं पान देखील अर्पण करायचं आहे. बघा, आधी सांगितल्याप्रमाणे तुम्ही तांदूळ, साखर हे एक्स्ट्राचं साहित्य पण नेऊ शकता, पण शक्य नसेल तर आता मी सांगितलं फक्त पाणी तरी तुम्हाला न्यायचंच आहे. आता बघा, हे सगळं अर्पण करून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, दोन लवंगा ज्या आहेत त्या शिवपिंडीवरती अर्पण करायच्यात. बघा, दोन लवंगा आपल्याला शिवपिंडीवरती अर्पण करायच्यात आणि त्या शिवपिंडीवरती अर्पण करत असताना तुम्हाला तुमची इच्छा शिवशंभो शंकरांना मनोभावे सांगायची आहे की माझी ही ही इच्छा आहे आणि ती तुम्ही लवकरात लवकर पूर्ण करा. किंवा मुलांसाठी, मुलीसाठी तुम्ही हा उपाय करताय, लग्नासाठी किंवा त्यांच्या कुठल्याही कामासाठी करताय, पतीसाठी करताय हा उपाय, तर तुम्ही त्यांच्याविषयीची इच्छा देखील बोलून दाखवू शकता. पती पत्नी मिळून देखील हा उपाय करू शकता. धनप्राप्ती होत नाहीये किंवा संतानप्राप्ती होत नाहीये, अजून काय तुम्हाला प्रॉब्लेम असेल किंवा ज्यासाठी तुम्ही हा उपाय करताय ते तुम्हाला तिथे महादेवांना बोलून दाखवायचं आहे. दोन लवंगा शिवपिंडीवरती अर्पण करताना. त्यानंतर बघा, तुम्हाला एक दिवा जो आहे तो न्यायचा आहे. दिवा जो आहे तो तुम्ही कणकेचा देखील वापरू शकता. म्हणजे घरातील जी कणिक असते, गव्हाचं पीठ असतं, त्यामध्ये मीठ न टाकता तुम्ही असा हा दिवा थोड्याशा मोठ्या साईजचा करून नेऊ शकता. आता कणकेचा दिवा नेणं शक्य नसेल तर मातीची पणती तुम्ही नेऊ शकता. फक्त आधी कुठल्या उपायाला वापरलेली पणती नेऊ नका, तर नवीन पणत्या तुम्ही आणून ठेवा. तुम्हाला हा उपाय करायचा असेल तर नवीन मातीच्या पणत्या तुम्ही आणून ठेवायच्या आहेत.
किंवा सरळ तुम्ही कणकेचा दिवा बनवून नेऊ शकता. आता हा दिवा तुम्हाला न्यायचा आहे शिवमंदिरामध्ये, त्यामध्ये तुम्हाला जोडवात टाकायची, म्हणजे दोन वातींची एक वात बनवून त्यामध्ये टाकायची आहे. आता या दिव्यामध्ये तुम्ही तूप वापरू शकता, देशी गाईचं जे शुद्ध तूप असतं त्या तुपाचा दिवा लावू शकता किंवा मग तिळाचं तेल असतं त्याचा दिवा लावू शकता किंवा जे कोणतं तेल तुम्ही तुमच्या घरातील देवासमोरचा दिवा लावण्यासाठी वापरताय ते तुम्ही वापरू शकता. पण लक्षात घ्या, मोहरीचं तेल या उपायासाठी वापरू नका. तूप वापरू शकता, तिळाचं तेल वापरू शकता किंवा जे कुठलं तेल तुम्ही वापरताय देवघरामध्ये ते वापरू शकता. फक्त मोहरीचं तेल आपल्याला या उपायासाठी वापरायचं नाही. तर असा एक दिवा तुम्हाला शिवपिंडीसमोर प्रज्वलित करायचा आहे आणि दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्यामध्ये देखील तुम्हाला दोन लवंगा टाकायच्या आहेत आणि या लवंगा टाकत असताना ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असा जप करायचा आहे आणि तुमची इच्छा देखील तुम्हाला बोलून दाखवायची आहे. आता बघा, लवंगा टाकल्यानंतर काय करायचं आहे, शिवपिंडीसमोर बसायचं आहे, हात जोडायचे आहेत आणि तुम्हाला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असा एक माळी जप करायचा आहे. म्हणजे एकशे आठ वेळा तुम्ही करू शकता किंवा पाच ते दहा मिनिटं तिथे बसून तुम्हाला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असा जप करायचा आहे आणि तुमची जी कुठली इच्छा आहे ती तुम्हाला अकरा वेळा बोलून दाखवायची आहे. शिवशंभो शंकरांना ती इच्छा किंवा ती काही अडचण असेल ती तुम्हाला बोलून दाखवायची आहे आणि लवकरात लवकर आम्हाला यातून मार्ग मिळावा या अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. तुम्हाला जर वेळ असेल तर तुम्ही अवश्य तुमच्या घरून एक कापूर घेऊन जा आणि कापूर घेऊन तिथे तुम्ही शिवशंभो शंकरांची आरती देखील करू शकता. हा उपाय झाल्यानंतर तुम्ही तुमची इच्छा मागितल्यानंतर बघा, जेव्हा आपण अशा प्रकारे लवंगाचा वापर दिव्यामध्ये करतो आणि जेव्हा लवंगा आपण शिवपिंडीवर अर्पण करतो तेव्हा आपल्या मनातील कुठलीही इच्छा असू दे ती पूर्ण होण्यास मदत होते आणि तो जो उपाय आहे तो शीघ्र फलदायी ठरतो. त्यामुळे आपल्याला अशा प्रकारे लवंगाचा वापर या दिव्यामध्ये करायचा आहे. तर बघा, उपाय सर्वांना कळला असेल. शिवमंदिरामध्ये जायचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण घरातून नेलेलं जल जे आहे, पाणी जे आहे ते शिवपिंडीवरती अर्पण करायचं, जलाभिषेक करायचा. त्यानंतर शिवपिंडीवरती दोन लवंगा अर्पण करायच्या आहेत. चांगल्या लवंगा अर्पण करायच्या, फूल असलेल्या, तुटलेल्या लवंगा किंवा स्वयंपाकात वापरलेल्या लवंगा उपायासाठी वापरू नका. आणि त्याचबरोबर एखादं सफेद फूल तुम्ही अर्पण करू शकता, बेलाचं पान असेल तर अर्पण करू शकता. आणि आपल्याला अशा पद्धतीने त्यानंतर दिवा प्रज्वलित करायचा आहे, तुपाचा, तिळाच्या तेलाचा, फक्त मोहरीच्या तेलाचा करायचा नाही. आणि त्यानंतर दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्यामध्ये दोन चांगल्या लवंगा टाकून आपल्याला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असा जप करायचा आहे एकशे आठ वेळा आणि अकरा वेळा तुमची इच्छा बोलून दाखवायची आहे.
जेव्हा तुम्ही हा उपाय करायला सुरुवात कराल तेव्हा तुमची जी काही अडलेली कामं आहेत तर त्यातून नक्की काहीतरी मार्ग निघताना तुम्हाला दिसेल किंवा ते काम पुढे सरकतंय, मार्गी लागतंय हे पण तुम्हाला दिसून येईल. महिलांना जर मध्ये या सेवेच्या काळामध्ये पिरियड आले तर तेवढा सोमवार तुम्ही हा उपाय करायचा नाही, पुढच्या सोमवारपासून तुम्ही कंटिन्यू करू शकता. सुतक असेल तरी देखील हा उपाय तुम्ही करू नका. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांना हा उपाय करता येईल.